भारतरत्न <laughs> सचिन तेंडुलकर व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्या जमलेल्या सर्व क्रिकेट प्रेमी बांधवांना खर तर हे स्मारक याच्या आधीच व्हायला पाहिजे होत कारण आचरेकर सरांनी आचरेकर सर म्हटलं की सचिन तेंडुलकर हे एक नाव आपल्या डोळ्यासमोर येत पण मला वाटत नाही जगात आचरेकर सरांनी जेवढे खेळाडू निर्माण केले भारतासाठी किंवा आपल्या देशासाठी तेवढे जगात कुठच्या कोचने आजपर्यंत एवढे खेळाडू केले असतील असं मला वाटत नाही आणि खर तर अनेक गोष्टी ज्या आपल्याकडे भारतात महाराष्ट्रामध्ये होतात त्यावेळेला अशा लोकांची खरं तर नावं द्यायला पाहिजेत जेव्हा फ्लाय होतात ब्रिज होतात रस्ते होतात आमच्याकडे सगळ्यात मोठा रस्ता हा दार टिटीचा जो जातो तो महात्मा गांधी रोड आहे पण महात्मा गांधींचे जे शिष्य गुरु होते गोपाळकृष्ण गोखले हे आमचा गोखले रोड गुरुची काय किंमत असते आणि गुरुची काय किंमत असावी आणि त्याला किती पुजावं किती मोठं करावं आणि लोकांसमोर ठेवावं हे आपल्याकडे नाही शिक्षक नावाची काही गोष्टच आपल्याकडे राहिलेली नाही माझ्याकडे गेल्या दहावी बारावीची मुलं येतात मी विचारतो अनेकदा विचारतो पास झाल्यावरती येतात अनेक ओळखीचे परीक्षेचे लोक येतात आणि विचारतात मला की म्हटलं काय करणार पुढे मग काहीतरी म्हणतो की मी काही कॉम्प्युटर इंजिनियर होणार मी आर्किटेक्ट होणार मी काहीतरी डॉक्टर होणार हे होणार ते एक विद्यार्थी आजपर्यंत मला असं बोललेलं नाहीये की मला शिक्षक व्हायचे ज्या देशामध्ये मुलांना शिक्षक व्हावं असं वाटत नाही त्या देशाचं पुढे काय मला माहित नाही मला पण मला असं वाटतं असलेले जे शिक्षक आहेत असलेले जे गुरु आहेत द्रोणाचार्य अवॉर्ड म्हणून आपण द्यायचं पण त्या द्रोणाचार्यांचा आपण पुजायचं नाही मी दरवर्षी बघतो आमच्या गल्लीमध्ये तिथेच सा, आचरेकर सर राहायचे दरवर्षी गुरुपौर्णिमेला सचिन तेंडुलकर तिथे सरांना पाया पडण्यासाठी दरवर्षी यायचे दरवर्षी न चुकता आमच्याकडे काय गुरुपौर्णिमा ही मोबाईलवरती राहिली आहे हॅप्पी गुरुपौर्णिमा हे हॅप्पी गुरुपौर्णिमा काय असं मला अजूनपर्यंत कळले नाहीये अजून एक मेसेज असतो ज्या ज्या लोकांनी आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये काय काय मार्गदर्शन केलं असेल अरे त्यात मी येतो की नाही येत मला का पाठवलंयस कल्पनाच नसते आम्हाला पण गुरु नावाची जी गोष्ट असते ही गुरु सपणं हे मला असं वाटतं सगळ्यात महत्वाचं आहे आचरेकर सरांचं योगदान इतकं मोठं आहे की इथे काहीतरी स्मारक व्हावं काहीतरी गोष्ट व्हावी असं मला मनापासून पहिल्यापासून वाटत होतं मी आमच्या सुनील रमणी यांच्याशी मी बोललो आणि त्याला मी सांगितलं की असं असं पण एक स्मारक करूया पण मला आता इथे आचरेकर सरांचा पुतळा नको होता पुतळे खूप झालेत आपल्याकडे मी म्हटलं काहीतरी वेगळं करू आपण की त्याच्यातनं काहीतरी आचरेकर सरांची आयडेंटिटी त्यांची एक कॉन्ट्रीब्युशन या सगळ्या मुलांना कळेल पुढे येणार आहे आणि म्हणून मी त्या प्रकारचं स्मारक केलं की जिकडे स्टम्प्स आहेत पॅड्स आहेत ग्लोव्हज आहेत बॉल आहे हेल्मेट आहे सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या बॅटवरती आचरेकर सरांची एक टोपी आहे ती जी टोपी होती ती कॅप होती जी कॅप ती आचरेकर सरांची आयडेंटिटी होती आज मला असं वाटतं की क्रिकेटही बदललं सगळ्याच गोष्टी बदललेल्या आहेत पण आचरेकर सरांचे मला त्यांनी जे संस्कार केले या खेळाडूंवरती हे आजही आपले खेळाडू समोर बघितल्यानंतर आपल्याला दिसतं की कशा प्रकारचे संस्कार त्यांनी केले असतील क्रिकेट बदललं सगळ्या गोष्टी बदलल्या नवीन मुलं आली नवीन मुलं खेळतायत पण आजही नवीन मुलं सांगतात की आम्हाला तेंडुलकर सारखं खेळता येत नाही आम्हाला सारखं खेळता येत नाही किंवा ते जे बघत असतात ती गोष्ट जे सरांनी शिकवलं ज्या गोष्टी त्यांनी अर्थात ते जिनियस होते म्हणून सरांच्या शिक्षण आणि त्यांचा पण हा एकत्र येऊन सगळ्या गोष्टी पुढे झाल्या पण आज मला असं वाटतं की अत्यंत आनंदाची ही गोष्ट आहे की आचरेकर सरांचं या ठिकाणी स्मारक होतंय जसं तुमच्याकडे क्रिकेट जसं बदलत गेलं तसं आमच्याकडे पण राजकारण बदलत गेलं तुमच्याकडे अंपायरने आउट दिल्यावरती तुमच्याकडे थर्ड अंपायर असतो गेल्या निवडणुकीला आम्हाला जर थर्ड अंपायर मिळाला असता तर मला असं वाटतं अनेक निर्णय बदलले असते वेगळे दिसले असते कदाचित पण आमच्याकडे थर्ड अंपायर नसल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही आज या सगळ्या बदललेल्या क्रिकेटमध्ये देखील आचरेकर सरांचं नाव हे मोठं होताना दिसतंय लोकांपर्यंत जात आहे आणि सर्व खेळाडू हे अजूनही त्यांच्यासमोर नतमस्तक होत आहेत मला असं वाटतं की ही गोष्ट प्रेरणादायी आहे इतर सर्व खेळाडूंनी या सगळ्या गोष्टीतलं काही गोष्ट घेतली पाहिजे शिकली पाहिजे असं मला वाटतंय आज सुनील रमणी यांचं सगळ्यात मोठ या स्मारक उभारण्यामध्ये खूप मोठं खुँ योगदान आहे आणि त्यांनी मनापासून या सगळ्या गोष्टी केल्या म्हणून हे स्मारक उभं राहिलं दिवस रात्रच माझ्या मागे लागायचं आणि आपल्याकडे परवानग्या मिळाल्या तर म्हणजे कठीण असतं सगळ्या गोष्टी कठीण असतात महानगरपालिका राज्य सरकार आणि सगळ्याच म्हणणं त्या परवानग्या मिळणं म्हणजे इतकं कठीण होऊन बसतं आपल्याकडे काय आहे अनधिकृत करायला गेलात ना तर त्यांना परवानगी लागत नाही पण अधिकृत करायला गेलात की खूप परवानग्या लागतात कळलं तर त्याच्यामुळे अधिकृत करताना जरा बराच वेळ गेला खर तर हे अगोदरच खूप अगोदर व्हायला पाहिजे होतं पण आज सरांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने मी सचिन तेंडुलकर यांना मी, मी विचारलं म्हटलं तीन तारखेला सरांची जयंती त्या दिवशी आपण करूया का त्या दिवशी त्यांनी तात्काळ हो म्हटलं आणि मी सचिन तेंडुलकर देखील मी आभार मानतो आणि आज आपण सर्वजण जाताना ते स्मारक बघाल आणि आपल्याला देखील सर्वांना स्मारक आवडेल अशी एक अशा अपेक्षा बाळगतो आज खरं तर या रांगेमध्ये मी चुकीचा खेळाडू आहे पण तरी मी बसलोय किंवा मला बसवलोय असं समजा पण आज तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने आलात मी अत्यंत आपला आभारी आहे धन्यवाद